जय भीम, जय संविधान भावांनो, स्वागत आहे तुमचं Rita production Akola news चॅनलवरती. बघू शकता तुम्ही, प्रचंड मोठी गर्दी आहे आणि ही गर्दी कशाची आहे तुम्ही समजू शकता, कारण की आयोजित केलेले हे आंदोलन आहे महाबोधी महाविहार महाजन्मभूमी दीक्षाभूमी नागपूर मुक्त करून यांचे नियंत्रण बौद्ध धार्मिकांकडे सुपूर्द करण्यासाठी भव्य जन आक्रोश आंदोलन मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि हा आंदोलन मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती नेण्यात आलेला आहे. भारतीय बौद्ध महासभा, भव्य समता सैनिक दल व इतर समविचारी संघटनेच्या वतीने आज म्हणजेच की 2 दिवसाआधी 17 सप्टेंबरला सुपूत महाराष्ट्रामध्ये
ब्राह्मणवाद्यापासून मुक्त,
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाबोधी महाविहार
ब्राह्मणवाद्यापासून मुक्त,
इतर सर्व विहारांसाठी, इतर सर्व धार्मिक स्थळांसाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि या मोर्चामध्ये बघू शकता तुम्ही प्रचंड प्रमाणात गर्दी आहे, कारण की आजूबाजूच्या गावातील आणि सर्व परिसरामधील सर्व नागरिकांनी उपस्थिती लावली होती. या आंदोलनाची समाप्ती सुद्धा आता बौद्ध वंदनेने समाप्ती घेण्यात आलेली आहे. म्हणजेच की हे आंदोलन शांतपणे पार पडण्यात आलेलं आहे आणि शांततेनेच.
महाबोधी महाविहार गुंडे पुजारी, महाबोधी महाविहार गुंडे पुजारी, महाबोधी महाविहार पंडे पुजारी, महाबोधी महाविहार ब्राह्मणवाद्यापासून मुक्त, महाबोधी विहार ब्राह्मणवाद्यापासून मुक्त, महाबोधी महाविहार ब्राह्मणवाद्यापासून मुक्त.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
आंबेडकर आगे बढ़ो, आंबेडकर आगे बढ़ो.
खाली करो. दीक्षाभूमीवरील मनुवाद्याचे हस्तक्षेप. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. बीटीआर हक्क रद्द करा. महाबोधी बुद्ध विहार पंडी पुजारी.
बीटीआर, बीटीआर.
माझा एक फोटो घे.
मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, रद्द करा, रद्द करा. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलं. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलं. साधु साधु साधु. जय भीम.
अशा प्रकारे बौद्ध वंदना घेऊन हे आंदोलन थांबवण्यात आलेलं आहे आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.